मला सांगता सांगता परत रडायला आलं तिला.
मागच्या वेळेसच्या प्रवासामध्ये आणि यावेळेसच्या प्रवासामध्ये खूप फरक असणार आहे. तो माणूस असं लोभी होतो. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आमचा परतीचा प्रवास आहे. बर्लिनवरून चाललो आम्ही परत आमच्या गावाला, ड्युसलडॉर्फला. तर आलो तर होतो 8 दिवसांसाठी, पण 15 दिवस होतो आणि 15 दिवस म्हणजे असे पटकन निघून गेले, माहिती नाही पडलं. सुरुवातीचे काही दिवस तर डेकोरेशनमध्ये, त्यानंतर गणपतीच्या दिवसात तर बिलकुलच नाही माहिती पडलं. खूप मज्जा आली, खूप मस्ती केली आम्ही आणि खरंच 15 दिवस माहीत नाही पडलं. बऱ्याचशा ठिकाणी आम्हाला फिरायला जायचं होतं पण नाही जमलं. आम्ही घरीच खूप मज्जा केली आणि आशा करते तुम्हाला बर्लिनचे सगळे व्हिडिओज आवडले असतील. तर आता निघालो आहे आम्ही आमच्या घरी. तर बऱ्याचशा बॅग आहे आमच्याकडे ऑलरेडी. एक जे 23 किलोची बॅग आम्ही इंडियावरनं मागवलेली आहे ती ॲडिशनल झाली आहे आणि येताना पण आम्ही बरंच सामान आणलं होतं डेकोरेशनचं वगैरे. तर आता शम्मी येतात आहे मेन रेल्वे स्टेशनपर्यंत पोहोचवून द्यायला आणि मग त्यानंतर परत फ्लिक्स ट्रेन. पण मागच्या वेळेसच्या प्रवासामध्ये आणि यावेळेसच्या प्रवासामध्ये खूप फरक असणार आहे. मागच्या वेळेसच्या प्रवासामध्ये ज्या चुका आम्ही केल्या खाण्यापिण्याच्या बाबतीत, त्या चुका आम्ही यावेळेस नाही करणार आहे. ते कळलंच तुम्हाला प्रवासामध्ये काय काय आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर आता ॲक्च्युली मी एडेकात चाललेली आहे आणि एडेकातच बाजूला छान एक कॅफे पण आहे. तर तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्टी दाखवते. तर ॲक्च्युली कॅफेमध्ये जे टेबल्स आहेत त्यावर छान आता फॉल सीझन आहे, त्याच्यामुळे खूप छान पंपकिन आलेले आहेत, कोहळे आले आहेत, त्याच्यामुळे ते टेबलवर ठेवले आहेत छान डेकोरेट करून. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप सुंदर केक आहे. मला घ्यायची आहे केळी आणि नारळ पाणी मी शोधतीये. तर केळी आणि नारळ पाणी माझं या ठिकाणी घेऊन झालं आहे. चला घरी जाऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ऑलरेडी खूप बॅग आहे. ही माझ्याकडे आहे छोटी, त्यानंतर ही इंडियावरनं आलेली आणि आणखी दोन मोठ्या बॅग. तर अशा आता आम्ही चाललो आहे एसबानला आणि तिथून डायरेक्ट आम्ही मेन स्टेशनला पोहोचू. आणि आज वातावरणही खरंच खूप छान आहे. आता चाललोय आपण या इथल्या एसबान स्टेशनवर, एसबानला. आणि हे स्टेशन बाहेरून थोडंसं घाण आहे पण आतून त्याहीपेक्षा घाण आहे आणि प्रचंड घाण वास येतो, म्हणजे तिथे थांबू पण नाही शकत माणूस. इतकं इथले जे होमलेस लोक आहेत त्यांनी सुसू करून ठेवलेली आहे, दारू पिऊन पडलेले असतात. तर हे आहे हे एसबान स्टेशन आणि कॉर्नर तुम्ही बघू शकता पूर्ण घाण आहे इथे, नाक बंद करून उभं राहावं लागतंय. तर या स्टेशनची तुम्हाला एक गंमत सांगते. फार जुनं स्टेशन आहे हे आणि इकडे प्लॅटफॉर्म नाही आहे, या साईडला प्लॅटफॉर्म नाही आहे, या साईडला रूट नाही आहे. तर ट्रेन जी आहे ती याच रूटवरनं येते, म्हणजे इथेच येते आणि मग जातानाची पण याच रूटवर येते. तर ही एक वेगळी गोष्ट आहे या ठिकाणची. आत्ता वाजले आहेत 3:15, 4:30ची आमची ट्रेन आहे. आणि इथे ना ॲक्च्युली ऑटोमोबाईलचं एक गॅरेज टाईप आहे, ते दाखवतो तुम्हाला. तर हे सर्व्हिसिंग गॅरेज आहे आणि तुम्ही ते बघाल तर बऱ्याचशा गाड्या तुटलेल्या, त्याचे स्पेअर पार्ट्स असतील, जुने पार्ट्स, आणि याच्या खाली इकडे टायर्स पण आहे, पण इथनं नाही दिसतं, ते तिकडनं दिसलंय मला आता. तर गाड्या वगैरे आहेत तिथे. तर असं मला हे बघितल्यानंतर आपल्याकडे पण असतात ना असं सर्व्हिसिंग सेंटर आणि फार गाड्यांचे पार्ट्स पडलेले असतात, तर एकदम तसं वाटलं. आता मी एसबाननी आलो आहे या स्टेशनवर. मेन स्टेशन आहे हे इथलं आणि गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे.
तेच म्हणताय ना ते.
Das ist aber auch keine Werbung.
Obergeschoss 1, Übergang zu den Bahn.
तर ॲक्च्युली काय झालं ना की आम्ही पाण्याची एकच बॉटल आणली आणि फ्लिक्स ट्रेनमध्ये कुठलंही पाण्याचं किंवा कॉफी चहा काहीच मिळत नाही. तर आम्ही पाणी शोधलं. आता या रिले एका शॉपमध्ये गेली मी, छोटी बॉटल होती 4.5 युरोला, जी मी तर नाही घेणार. आणि आम्हाला वेळ पण आहे ट्रेनसाठी. तर आता आम्ही बघतो इथे रेवे वगैरे असेल सुपर मार्केट, तिथनं जरा स्वस्त मिळतं, तिथनं घेऊ आता आपण पाणी.
15 दिवस खूप छान गेलेत ॲक्च्युली, आणि 15 दिवस कसे गेले हे कळलं नाही. म्हणजे आम्ही आलो होतो प्लॅन करून 7 दिवसांचा आणि ऑलमोस्ट आमचा प्लॅन डबल झाला. आणि लास्ट टाइम पण असं झालं ना, आम्ही बर्लिनला आलो, आमचा प्लॅन होता की ओके आपण 1 ते 1.5 वीक, एक किंवा जास्तीत जास्त 2-3 दिवस आणखीन एक्सटेंड करू, पण आमचा प्लॅन तेव्हा पण जवळपास 2 ते 2.5 हप्ते थांबलो होतो आम्ही.
हो हो, हप्ताभर. अडीच हप्ते झाले.
आणि आमचा नेहमीच बर्लिनला आलं की प्लॅन एक्सटेंड होतो.
हो.
तर पण छान वाटलं, खूप छान वाटलं.
आणि येतानाचे तुम्ही व्हिडिओ बघितले असेल, आमचे चेहरे कसे होते. <laughs> आणि आता जाताना आम्ही गोलू गोलू बनून चाललो आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की खूप मस्त मज्जा केली आम्ही. म्हणजे मी अशी आहे की मी समोरच्याला एक्सप्रेस करून नाही सांगू शकत की मी म्हणजे thank you जो आपण म्हणतो की म्हणायला पाहिजे, ऍक्च्युली ग्रेटफुल असायला पाहिजे, पण माहिती नाही खूप इमोशनल होत आहे माणूस आणि ह्या सगळ्या गोष्टी होत आहे.
हा, आणि हे बघा इथे आनंद अश्रू.
<laughs>
आणि एक वेळा ट्रेन मध्ये रडली, आमचं लक्ष नव्हतं कारण आम्ही बॅग घेऊन उभं होतो आणि ती एकटी बसली होती. आणि आता परत मला सांगता सांगता परत रडायला आलं तिला. बस बस बस, कंट्रोल मजनू कंट्रोल. <laughs>
मला ज्यूस, तुला चकना. हा. पाण्याची बॉटल.
धन्यवाद.
चला, आली आमची ट्रेन आता, तुम्हाला दिसत असेल समोरून. आणि <laughs>
बरं वाटलं, पण तुम्ही आला तर गणपती साजरा झाल्यासारखं वाटलं.
आम्हालाही चांगलं वाटलं, मज्जा आली एकदम, खूप मजा आली.
मजा आली खरंच.
आली बाबा आमची फिक्स ट्रेन.
पुढे जाईल, पुढे जाईल.
पुढे जाईल, पुढे जाईल. चला चला चला. फायनली भेट झाली. बॉबीचा फोन येतोय रे, बॉबीचा फोन येतोय, मला पण येतोय फोन.
चला बाय बाय.
मला गुरुवारच डोक्यात होतं.
तर आता आम्ही जस्ट निघालेलो आहोत. आमची मोठी बॅग जी आहे ती ॲडजस्ट करायला आम्हाला वेळ लागला आणि एंड मोमेंटला असं झालं की म्हणजे ॲक्च्युली प्रतिभाला माहितीच नव्हतं की आज जाणार आहो. ॲक्च्युली त्यांना लक्षात नाही राहिलं गुरुवारी जाणार आहे.
हे माहित होतं पण लक्षात आलं त्यांना, मोस्टली असं वाटलं की उद्या जाणार.
आणि इव्हन माझंही सांगते, मी सकाळी जेव्हा उठली म्हणजे उशिराच उठली आणि मला असं होत होतं की नाही आज नाही जायचं, उद्याच जायचं असं.
आणि काल आपलं रात्री पण काही असं बोलणं नाही झालं ना, हॉटेलमध्ये गेलो वगैरे की आता उद्या जाऊ बा म्हणून.
हो हो, काल विसर्जन झालं तर आम्ही थकल्यासारखंच होतो ऑलमोस्ट.
हा
आणि मग काल आल्या आल्या सगळेजण झोपी गेले. आणि मागच्या वेळेस असं झालं होतं, म्हणजे मागच्या वेळेस प्रतिभा होत्या घरी आणि नेमकं प्रतिभा नसते गेल्या ऑफिसला, पण आमच्याकडलं इंटरनेट म्हणजे प्रतिभाकडलं इंटरनेट गेल्या 4-5 दिवस झाले इंटरनेट बंद आहे, तुम्हाला सांगितलेलं आहे.
हा राईट.
त्याच्यामुळे व्लॉग्स, हां त्यांच्याकडलं, तर त्याच्यामुळे व्लॉग्स वगैरे पण असं रेग्युलरली अपलोड होत नाही आहे.
आमच्याकडलं म्हणजे आम्ही ज्यांच्याकडे गेलो होतो त्यांच्याकडलं. हा, मग तो हिच्याशी
नाही, काल ॲक्च्युली खरंच खूप छान वाटलं आणि बरेच लोक भेटले, म्हणजे काही मुली भेटल्या स्टुडंट्स, त्यांचे आई म्हणजे त्यांचे आई बाबा घरचे जे आहेत ते बघतात व्हिडिओज.
खूप छान मजा आली, खूप जण. हा, म्हणजे तुमच्याचपैकी कोणाची तरी मुलगी किंवा मुलं आम्हाला भेटले.
हो
त्यानंतर माझ्या मागे जो मुलगा उभा होता बघ, मी यार त्याला नाव सुद्धा नाही विचारलं सिरियसली.
हो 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 हो. <laughs> तर त्याची व्हिडिओ मी टाकलेली आहे माझ्या विसर्जनाच्या व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ काढत होतो. हा
तर त्यांनी घरी फोन केला आणि मग घरी फोन करून दाखवलं की ज्यांचे व्हिडिओ तू बघते ना ते इथे आहे.
हा, त्याची आई आणि त्याचा भाऊ होता I guess, आणि दूर होती.
हां, मी तर नाही बघू शकली कारण मी खूप लांब उभी होती.
आणि मला मग बघितलं त्यांनी, आणि मला बघितल्यावर असं झालं की हा मे बी कदाचित मी इतका व्हिडिओमध्ये येत नाही तर त्यांनी मला ओळखलं नाही.
हां.
मग त्यांनी दूरनं हिला दाखवलं तर तो म्हटलं की हा ओळखलं ओळखलं, एकदम त्या काकू खुश झाल्या, एकदम छान वाटलं.
हां. <laughs> हां, आणि म्हणजे हे सगळं बघून ना मला खूप चांगलं वाटतं की मला ना येऊन असं कोणी सांगतं की तुझ्या व्हिडिओजमुळे आम्हाला हेल्प होते, खूप छान असतात व्हिडिओज वगैरे, तर मला खरंच खूप छान वाटतं की चला म्हणजे मी जे काही करत आहे ते कोणाला तरी उपयोगी पडत आहे.
हा राईट.
मागच्या वेळेस जेव्हा आम्ही बर्लिनला आलो होतो तेव्हा बॉबी जो आहे तो शाळेत गेला होता. मग आम्ही त्याच्यासाठी टेबलवर, त्याच्या स्टडी टेबलवर ना आम्ही एक असं लिहून ठेवलं होतं बाय बाय बॉबी म्हणून.
हा, लिहून ठेवलं होतं.
तसंच याही वेळेस आम्ही लिहून ठेवलं.
आणि मग मी त्या शकता तो
आता त्याचा जस्ट फोन आला होता, कारण प्रतिभासोबत तर फोनवर बोलणं झालं होतं आणि त्यांना इतकं हे वाटत होतं की यार मला वाटलं गुरुवारी जाणार आहे तुम्ही, मग शेवटी त्या ऑफिसमधनं आता म्हणजे
त्यांचा मला फोन आला मग अशी मी पाणी आणायला गेलो होतो ना, तेव्हा म्हणे की माझी मीटिंग संपली, मी ट्राय करते येण्याचं, आणि वेळेवर पोहोचला त्या बिलकुल.
हां हो, खूप फास्ट आल्या त्या, खूप फास्ट आल्या, धावत धावत आल्या एकदम.
म्हणजे ॲक्च्युली ट्रेन येऊन गेली होती, आम्ही चढत होतो तेवढ्यात शमीला फोन आला की त्या म्हटलं की मी वरती आहे, म्हणजे ऑलमोस्ट 6 फ्लोअरचं हे आहे स्टेशन आहे, आणि ते त्यांची ट्रेन वरती आली आणि आमची सगळ्यात खाली होती.
हं. हो, स्टेशन आहे, मेन स्टेशन.
तर फास्ट आलं,
तरी ते इतके फास्ट आल्या ना खाली भेटायला, खरंच खूप छान वाटलं. आणि बॉबीचाही फोन येऊन गेला की चला छान मस्त मज्जा आली आता तुम्ही, म्हणजे म्हटलं म्हणजे असं हे होतं एकदम, खूप मज्जा आली.
मजा आली, खूप मजा आली.
<laughs>
म्हणजे असं वाटत नाही मला ॲक्च्युली यांच्याकडे आलो की आम्ही फ्रेंडकडे आलो आहे किंवा कुठे आलो असं फील नाही येत.
नाही ते तर आहे म्हणा, मस्त मजा केली.
फुल मज्जा आली, खूप मजा आली.
<laughs> चला आता आमचा प्रवास झाला आहे सुरू.
ट्रेन थांबली होती 1-2 मिनिटं आणि तुम्हाला माझ्या कपाळावर दिसत असेल की किती घाम आला.
हो, घाम, गरमी आहे,
तर गरमी प्रचंड होत आहे आणि वेदर परत जे म्हणजे लास्ट वीक एकदम थंडी पडली, आता परत थोडंसं आलं आहे, 25-26 डिग्री वगैरे टेम्परेचर असेल.
थंडी पडली ते. हा. हो हो हो.
आणि ऑब्व्हियसली सगळे काच जे आहे ते पॅक आहे, वारं यायला इथे आहे, पण हे ओपन नाही होत.
नाही आहे, बरं आहे, आहे थोडं थोडं ओपन केलेलं आहे यांनी.
केलं आहे का?
हो हो, ते येईल वारं.
अरे आपलीच खिडकी आहे,
हा, म्हणजे आहे, वारं येत आहे, चांगली गोष्ट आहे.
सॉरी, आणि आपल्याच खिडकीला ते आहे, बाकी इकडे सगळे बंद आहे, खूप दूर दूर आहे. बट एनिवे त्यांनी ओपन केलं तर थोडं वारं येत आहे, पण मला फार गरमी होते आणि गरमी प्रचंड होत आहे.
<laughs> तर आजचा प्रवास जो आहे तो तुमच्यासोबत शेअर करूच आम्ही. खाण्यापिण्याच्या खूप छान गोष्टी आणल्या होत्या, आणल्या आहेत, मागच्या वेळेस आम्ही आणल्या नव्हत्या. बघू आज काय होते तर.
तिखटच खाल्लं नुसतं.
मस्त लागते पण चटपट. ओके, हा डबा भरून शंकरपाळे होते, संपेल या भीतीने तो आता डबा ठेवून देत आहे. आणि आता त्यांनी हे
मी तर हेच खाल्लं नाही, हेच खाल्लं नाही.
शेंगदाणे, तिखट शेंगदाणे जर्मन लोकांसाठीचे, पण आपलं हा म्हणजे त्यांच्यासाठी तिखट आहे ना, आपल्यासाठी काही नाही, गोड आहे ते.
तिखट नाही आहे, गोड आहे.
आता जस्ट हाम हे स्टेशन आलेलं आहे. हाम म्हणजे ते मंदिर आहे जे नेहमी आम्ही येत असतो आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे. तर टायमिंगपेक्षा ही ट्रेन जी आहे ती 12 मिनिट लवकर आहे. माहिती नाही, कदाचित तिथे 12 मिनिट थांबवणार आहे. भरपूर लोक बाहेर उतरलेले आहे, बघू काय होतं तर. ॲक्च्युली हाम या स्टेशनला ना 20 मिनिट थांबली ही ट्रेन आणि त्यानंतर आता डॉर्टमुंडला, हां ते सांगितलं, हां, आणि त्यानंतर मग आता डॉर्टमुंडला पोहोचलो आहे.
ॲक्च्युली बिफोर टाईम पोहोचली, 20 मिनटं आधीच पोहोचली. ओके.
पण एक सांगायचं होतं तुम्हाला, जसं तुम्हाला म्हटलं की इथे ना असं छान स्पायसी भाजीचा वास येतो आहे, तर माणूस बघा किती काय म्हणतो लोभी असतो ना, की आज आमच्या बॅगमध्ये काय नव्हतं, म्हणजे शंकरपाळे, त्यानंतर चॉकलेट्स होते, केळ, त्यानंतर नारळ पाणी, उपमा, हां पेरू, येस, म्हणजे इतक्या गोष्टी होत्या.
हो, उपमा, ज्यूस पण होता पहिले पिलो, चिप्स होते, पेरू होता.
आणि मग माणसाला काय पाहिजे असतं, पुरी भाजी. तर माणूस असं लोभी होतो. जेव्हा की मागच्या वेळेस आमच्याकडे काहीच नव्हतं, फक्त केळ आणि मस्क मिलनच होतं.
येस, मस्क मेलन होता.
आणि यावेळेस इतकं सगळं असूनही हां थोडं थोडं खाल्लं आम्ही.
जे नाही आहे तेच पाहिजे परत.
हो. <laughs> सगळं थोडं थोडं खाल्लं. आता एका तासामध्ये पोहोचू आम्ही घरी.
पण 55 मिनिटं दाखवत आहे.
हां, 55 मिनिट दाखवत आहे.
म्हणजे आम्ही आमच्या स्टॉपला पोहोचू, तिथनं आमच्याकडे सामान जास्त आहे, ऑब्व्हियसली आम्ही डायरेक्ट कॅब करून घरी जाऊ.
हां, तर चला मग तासाभरात पोहोचू आपण आपल्या गावाला. फायनली आम्ही डुसलडॉर्फला पोहोचलेलो आहोत.
9:30 वाजले.
9:30 वाजलेले आहेत.
एक्झॅक्ट 9:30 झाले.
हो, एक्झॅक्ट 9:30 झालेले आहे. थोडा थंडावा आहे, छान वारा आहे.
वारा आहे छान.
आणि चला मग कॅब बुक करू आणि पोहोचू घरी. चला बाबा, आली आमची टॅक्सी, म्हणजे उबर आम्ही बुक केली होती. हा टॅक्सी स्टँड आहे मेन स्टेशनच्या मागच्या साईडचा. फायनली घरी पोहोचलो आपण आणि आज फुल मून आहे.
पोहोचलो.
चला,
काल होतं ना ॲक्च्युली फुल मून.
काल होता, आज पण दिसतोय ना. काल छान बघितलं आपण त्याच्यामधनं. घरात आल्यानंतर लेटर चेक करतोय. जाताना पण आपण चेक केलं होतं नाही?
यार 15 दिवसात काय 4-4 लिटर?
हो ना. <laughs> 15 दिवसामध्ये आमच्याकडे 4 लेटर आले, त्यातले 3 आमचे आहेत, एक प्रतिभाचा आहे. चला चला, आम्ही पोहोचलो आहे घरी. तर लिफ्टने जातो खाली आणि आजच्या या व्हिडिओला इथेच एंड करतो. तर चला मग आम्ही आता घरात जस्ट प्रवेश केलेला आहे. घरातील सगळे खिडक्या दरवाजे ओपन केल्यानंतर छान असं फ्रेश वारं घरात येण्याची जास्ती गरज आहे, ते करतो, फ्रेश होतो, छान आराम करतो. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया उद्या सकाळी रोजच्या वेळेवर सकाळी 10 वाजता. तुम्ही सगळे आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.